आणि आता थेट जाऊया, Supriya Sule बोलतायत.
नाही, याचा दर आठवड्याला आम्ही आढावा घेतो. त्याचाच या प्रक्रियेमध्ये मागच्या आठवड्यात हिंजवडी म्हणजे शिवाजी चौक तो भाग पासून चांदणी चौकापर्यंत काही भाग होते, तिथे प्रॉब्लेम होता. आज सूस रोडला प्रचंड ट्रॅफिक जॅम आहे. जे सूस रोडला हिंजवडीला जाणारा ट्रॅफिक, तिथे असलेल्या शाळांच्या बसेसचा ट्रॅफिक तिथे जॅम झालाय. धायरीला आता आज जॅम बघताय आणि इथे तुम्ही बघताय. त्याच्यामुळे आणि हे जातं पूर्णपणे कात्रज चौकापर्यंत. कात्रज चौकाचंही काम जरा डिले झालंय, त्यामुळे कॉर्पोरेशनकडे, नॅशनल हायवेकडे दर आठवड्याला आम्ही हिंजवडीचा इंडिपेंडंट प्लस ह्या सगळा रस्ता याचा रेग्युलर फॉलोअप घेतो. त्याचा एक भागच आहे आजचा दौरा.
ताई, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार देखील याचाच दौरा करताना दिसत आहेत.
काय नेमकी परिस्थिती काय आहे? काम उशिरा?
मुख्यमंत्री फक्त ट्रॅफिक आणि रस्ते हे बघायला का? म्हणजे काल हिंजवडी अख्खं फिरून काढलं त्यांनी पिंपरी.
उशिरा का होईना महाराष्ट्र सरकार हिंजवडीमध्ये लक्ष घालतंय याबद्दल मी त्यांचे आभार मानते. गेले वर्षभर असेल, इलेक्शन झाला आधीच आम्ही फॉलोअप करत होतो, हेच सरकार होतं. त्याच्यानंतर इलेक्शनमुळे ते म्हणले उशीर झाला, पण त्याच्यानंतरही सातत्याने हिंजवडी हे राजीव गांधी इन्फोटेक पार्क हे भारतातलं सगळ्यात मोठं इन्फोटेक पार्क आहे. तिथे लाखो लोक काम करतात आणि करोडो रुपयांचा तिथे व्यवसाय होतो. पण इन्फ्रास्ट्रक्चर सरकारच्या नाकर्तेपणामुळे हे तुम्ही बघताय की तिथे आम्ही सातत्याने मागणी करतोय की तिथले इलिगल जे लोक ट्रॅफिक करतात, ब्लॉक होतो ज्यांच्यामुळे, ते मोकळं करा, मोकळं करा. आम्ही सातत्याने कंप्लेन करत आलोय. आता काल तुमच्या चॅनलवर आम्ही पाहिलं की उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री त्यांनी त्याचा रिव्ह्यू घेतलाय. आता बघूया, पंधरा दिवसाचा कालावधी देऊया त्यांना. आमची अपेक्षा आहे की काहीतरी त्याच्यातून निघेल, उशिरा का होईना, पण हिंजवडी आणि राजीव गांधी इन्फोटेक पार्क सूस भाग असेल किंवा पुणेकरांना थोडासा का होईना दिलासा मिळेल अशी अपेक्षा ठेवूया.
ताई, प्रवीण गायकवाडांवरती हल्ला झालेला आहे.
ताई, काल सुसंस्कृत महाराष्ट्रात
काल ज्या पद्धतीने अक्कलकोटमध्ये हल्ला झालाय, जे हल्लेखोर होते त्यांच्यावर याआधी गुन्हे दाखल आहेत.
म्हणजे एअरपोर्टवर त्याच्यावर एक पिस्टल आणि चोवीस जिवंत कारतुसं सापडलेली होती.
पुण्यात देखील त्यांच्याकडे कारतूस सापडली, खुनाचा गुन्हा दाखल आहे आणि ते भाजपचे पदाधिकारी असल्याची देखील आता माहिती समोर आलेली आहे.
अनेक फोटोज आहेत त्याचे.
कारवाई मात्र कुठेही होताना दिसत नाही.
आदरणीय पवार साहेब आणि मी, आम्ही दोघंही स्वतः काल प्रवीण दादांशी बोललो. ती घटना आम्ही टीव्हीवरच पाहिली, धक्कादायक आणि महाराष्ट्राला लाजवणारी. कुठल्याही पक्षाने ती केली असेल तरी असं कुठल्याही कृती ही चुकीचीच आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. मी सातत्याने त्यांच्याशी बोलते आहे, कालही बोलले. तिथले एस पी जे आहेत कुलकर्णी, त्यांनाही काल संध्याकाळी ही बातमी आल्यानंतर फोन घेऊन केला, त्यांच्याकडून माहिती घेतली मी स्वतः. आणि आपण आता अपेक्षा करूया की त्यांना न्याय मिळेल. अशा कुठल्याही कृतीचं मी जाहीर निषेध करते आणि असं करून ज्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे ह्याच्यावर अजूनही ॲक्शन होत नाही, हे धक्कादायक आहे आणि सुसंस्कृत महाराष्ट्राला लाजवणार आहे.
ताई, बावनकुळे
प्रवीण प्रवीण दादांनी म्हणले की मला संपवण्याचा कट होता हा.
बच्चनच्या फोटा आरोपीच्या फोटो आणि व्हिडिओ आहेत बावनकुळेंसोबत. अ, तो भाजपचा कार्यकर्ता आहे, पदावर देखील आहे, पण प्रवीण गायकवाड यांनी आरोप केला की मला संपवण्याचा कट होता, त्याकडे पिस्टल होती असं देखील रोहित पवार म्हणाले. स्थानिकांनी रोहित पवारांना सांगितलं की त्याच्या कमरेला पिस्टल देखील होती.
नाही, मला असं वाटतं रोहितचा कालपासून फॉलोअप चाललाच आहे, पण त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की रोहित आणि माझ्यावर विश्वास ठेवू नका, पोलीसवर ठेवा. वा- तिथला पोलीस यंत्रणाच कबूल करते की प- बंदूक होती का तर होती. म्हणजे मी आणि रोहित विरोधक आहोत म्हणून आम्ही कुठलाही आरोप करत नाही, आम्ही वास्तव सांगतोय की प- त्यांच्याकडे पिस्तूल होती का होती असं पोलीस यंत्रणा म्हणते. मागेही त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. एअरपोर्टला त्यांच्याकडे पिस्तूल का कारतूस सापडली होती असा त्यांचा रेकॉर्ड आहे, असं पोलीस यंत्रणेने आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे एक गुन्हेगार मोकाट असं फिरतोय हे धक्कादायक आहे. त्याला अटक झाली, हे काय एवढ्या त्यांनी संपत नाही विषय. अशा लोकांवर स्ट्रॉंग ऍक्शन घेतली पाहिजे. आणि असे जे लोक आज सत्ता असं त्यांना वाटतं की सत्ता आमच्या मागे म्हणून ते काही करू शकतात, वेटरला मार, शिवीगाळ कर, हे जे नवीन महाराष्ट्राचं संस्कृती सत्तेतल्या लोकांची दिसते ना, ही महाराष्ट्राला न शोभणारी आहे.